1942च्या भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील थोर स्वातंत्र्य सेनानी, प्रतिसरकारातील क्रांतिकारक, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या कृतिशील विचारांचे वारसदार, डाव्या व पुरोगामी विचारांचे कट्टर समर्थक, धरणग्रस्तांचे आधारवड, पाणी संघर्ष चळवळीचे उद्गाते, प्रागतिक साहित्य, समाज आणि सांस्कृतिक चळवळींचे आश्रयदाते, कामगार, शेतमजूर, कष्टकरी, शेतकरी, धरणग्रस्त चळवळीचे प्रणेते, सहकारांचे महामेरू, हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे संस्थापक, सामान्य, वंचित, बहुजनांचे नेते, पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या 13व्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. वाळवा येथे पुरुषोत्तम पाटील महाराज यांचे कीर्तन उत्साहात, महिलांची लक्षणीय उपस्थिती. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या 13व्या स्मृतिदिनानिमित्त हुतात्मा किसन आहेर विद्यालयाच्या पटांगणावरती हरिभक्त परायण पुरुषोत्तम पाटील महाराज यांचा कीर्तन सोहळा संपन्न झाला. सदर कार्यक्रमास वाळवा व वाळवा परिसरातील हजारो पुरुष व महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे निमंत्रक हुतात्मा संकुलाचे युवा नेते व शिवसेना जिल्हा समन्वयक गौरव नायकवडी हे होते. यावेळी कीर्तनाच्या वेळी बोलताना पुरुषोत्तम पाटील महाराज म्हणाले, आज माझ्या आयुष्यातील अभिमानाचा, आनंदाचा आणि स्वाभिमानाचा दिवस आहे. आजपर्यंत मी अनेकांच्या स्मृतिदिनानिमित्त कीर्तन केली, परंतु स्वर्गीय नागनाथ अण्णांच्या स्मृतिदिनाला कीर्तन करणे हे माझे भाग्य आहे. स्वर्गीय अण्णांचे कार्य एखाद्या दीपस्तंभाप्रमाणे आहे. अण्णांनी लावलेल्या वटवृक्षाची सावली तुम्ही लोक आज घेत आहात. असे लोक जन्माला येणं खरं तर या भूमीचे पुण्य आहे. तुम्हा लोकांचे भाग्य आहे की तुम्ही साक्षात विठ्ठलाचे रूप अनुभवले आणि पाहिले. जीवनात सत्य फक्त आपला मृत्यू आहे. आपल्या मृत्यूनंतर समाज, लोक काय प्रतिक्रिया देतात हे महत्त्वाचे आहे. पैसा भरपूर मिळवला पण कर्म काहीच केले नाही तर त्या माणसाच्या जीवनात काहीच अर्थ नाही. ते पुढे म्हणाले, गौरव नायकवडी, तुम्ही योग्य मार्गावर आहात. स्वर्गीय अण्णांचा सामाजिक वारसा सक्षमपणे चालवत आहात. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राजकारणातील वारकरी आहेत. तुम्ही त्यांच्याबरोबर आहात. त्यांनी महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायासाठी फार मोठे योगदान दिले आहे. ते तुमच्या पाठीशी आहेत. भविष्यात क्रांतिभूमीचे तुमच्या रूपात जे आमदारकीचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल. महाराजांनी गायलेल्या आई माझी मायेचा सागर कवितेवेळी जमलेल्या महिलांच्या डोळ्यातून अश्रू आले.
यावेळी बोलताना गौरव नायकवडी म्हणाले, स्वर्गीय अण्णांच्या एवढे आपण सामाजिक कार्य करू शकत नाही, पण त्यातील थोडा जरी आदर्श आपल्या जीवनात घालून घेतला तरी आपले आयुष्य सार्थकी लागेल. कार्यक्रमास उपस्थित हुतात्मा बँकेचे अध्यक्ष किरण नायकवडी, केदार नायकवडी, हुतात्मा कारखान्याचे उपाध्यक्ष रामचंद्र भाडळकर, सरपंच संदेश कांबळे, पोपट आहिर, वसंत वाजे, पैलवान नंदू पाटील, अमोल कोरे, उमेश घोरपडे, डॉक्टर अशोक माळी, उमेश कानडे, बाजीराव नायकवडी, डॉक्टर नितीन नायकवडी, प्राध्यापक माळगी सर, स्नेहल नायकवडी, प्रतिमा घाडगे, मनस्वी पवार, संजय आहिर. कार्यक्रमाचे संयोजन डॉक्टर राजेंद्र मुळीक, रवींद्र थोरात व समीर वलांडकर यांनी.